English to Marathi Vocabulary for Beginners. नवशिक्यांसाठी इंग्रजी ते मराठी शब्दसंग्रह. एअर गन मीन्स हवेच्या दाबाने गोळ्या उडवण्याची बंदूक. एअरमॅन मीन्स वायुयान चालक, वैमानिक. एअर पंप मीन्स हवा भरण्याचा पंप. एअर रेड मीन्स हवाई हल्ला. एअरशिप मीन्स हवाई जहाज किंवा विमान. एअरटाईट मीन्स हवाबंद. एअरी मीन्स हवेशीर किंवा आनंदी. आईल मीन्स नाट्यगृह, चर्चमधील खुर्च्यांच्या रांगामधील मार्ग. अजार मीन्स अर्धवट, थोडासा उघडा. अकिन मीन्स नातेवाईक किंवा नातलग. अलॅक्रिटी मीन्स उत्साह. अलार्म मीन्स भवाची सूचना किंवा इशारा. अलास मीन्स हाय, ओह, अरे रे. अल्बॅट्रॉस मीन्स एक मोठा समुद्रपक्षी. अल्बम मीन्स फोटो, चित्रे एकत्रित ठेवण्याचे, चिकटवण्याचे पुस्तक. बराच वेळ चालणारी ध्वनिमुद्रिका. अल्ब्युमिनस मीन्स अंड्याच्या पांढऱ्या बलकासारखे. ॲबडमेन मीन्स पोट किंवा उदर. अँकल मीन्स पायाचा घोटा. ॲनस मीन्स गुदद्वार. आर्म मीन्स बाहू. आर्मपीट मीन्स काख. आर्टरी मीन्स धमनी. ॲक्सिस मीन्स गळू. ॲसिडिटी मीन्स आम्लता. ॲक्नी मीन्स पुटकुळ्या किंवा मुरमे. ॲनिमिया मीन्स पंडुरोग किंवा रक्तक्षय.
ॲनिस्थिशिया मीन्स बधिरीकरण. अँटीबायोटिक मीन्स प्रतिजैविक. अँटीडोट मीन्स विषावरील उतारा. अँटीसेप्टिक मीन्स प्रतिपूतिक, जंतुनाश करून सडू न देणारे. ॲपप्लेक्सी मीन्स मेंदूतील रक्तस्रावामुळे येणारी बधिरता. अपेंडिसायटिस मीन्स आंत्रपुच्छाची सूज किंवा दाह. ॲस्पिरिन मीन्स डोकेदुखीवरील एक औषध. अस्थमा मीन्स दमा. अँटीलोप मीन्स सांबर. ॲस मीन्स गाढव. अँट मीन्स मुंगी. ॲपल मीन्स सफरचंद. ॲमरँथ मीन्स कोलांटी. अजवान मीन्स ओवा. ॲनिसीड मीन्स बडीशोप. ॲस्फेटिड मीन्स हिंग. ॲटम बॉम्ब मीन्स अणुबॉम्ब. अकाउंट मीन्स हिशेब. एनो डोमिनी मीन्स इसवी सन. अकाउंटंट जनरल मीन्स महालेखापाल. Acquired immune deficiency syndrome means एका भयंकर रोगाचे नाव. All India Radio means Akashvani.
Art master means कला शिक्षक. अँटी मेरिडियम मीन्स रात्री 12 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत. If you like this video, like, share and subscribe. Thanks for watching.